आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भंडारा जिल्ह्यामधील पवनी तालुक्यातील विरली खंदार येथील अनिल रामदास जिपकाटे यांना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागांतर्गत येणाऱ्या व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेमधील उल्लेखनीय कार्यासाठी वेल्डर व्यवसायातून कौशल्याचार्य राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 घोषित करण्यात आला. ते सध्या संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर इथं शिल्प निदेशक पदावर कार्यरत आहेत. महाराष्ट्राला आणि नागपूर विभागाला हा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार पहिल्यांदाच अनिल जिपकाटे यांच्या रूपानं मिळाला आहे. शिक्षक दिनाचं औचित्य साधून त्यांना विज्ञान भवन, नवी दिल्ली इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संपूर्ण देशभरात उच्च शिक्षण क्षेत्रात कार्यरत संस्थांची बहुप्रतीक्षित राष्ट्रीय मानांकन यादी National Institutional Ranking Framework NIRF प्रक्रियेत देशातील सर्वोत्तम 100 महाविद्यालयांमध्ये श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावतीनं विदर्भातून एकमेव महाविद्यालय म्हणून अभूतपूर्व यश गाठत 93वं स्थान प्राप्त केलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपूरमध्ये येणाऱ्या लाखो अनुयायांच्या सुविधा, सुव्यवस्था आणि सुरक्षिततेच्या संदर्भात आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं. मुख्यमंत्री, आयुक्त आणि इतर संबंधित संस्थांची एक संयुक्त बैठक बोलावून जेल परिसर तसंच ITIमधील असलेले शौचालयं आणि स्नानगृह उभारणीचं नियोजन तात्काळ करणं, पावसाळा लक्षात घेता दीक्षाभूमी परिसरात चिखल होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आतापासून बोल्डर चुरी टाकणं आणि दीक्षाभूमी परिसरातील शासकीय आणि निमशासकीय इमारती आणि शाळा खुल्या करून अनुयायांना निवारा तसंच दीक्षाभूमी परिसरातील कृषी विभाग, रामदासपेठ, लक्ष्मीनगर या ठिकाणी असलेल्या मैदानात टेंट बांधून राहण्याची सोय उपलब्ध करून देण्यासंदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. नागपूर मेट्रोनं आपल्या प्रवाशांच्या सुलभ आणि किफायतशीर प्रवासासाठी नेहमीच केलेल्या नवनवीन उपाययोजनांचा एक भाग म्हणून नागपूर महामेट्रोच्या वतीनं महाकार्डसाठी लागू असलेल्या शुल्कावर 100% सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केवळ 200 रुपयाचं टॉपअप करून आपण हे महाकार्ड मोफत मिळवू शकता. या उपक्रमाची अंमलबजावणी आजपासून करण्यात येत असून हे कार्ड पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.